जो आंदोलन 132 साल से लगातार
और इसकी शुरुआत हो चुकी है।
दुनिया का सबसे बड़ा आंदोलन, दुनिया का सबसे लंबा आंदोलन,
की जो बात बाबा साहेब आंबेडकर कह रहे थे कि
राम मंदिर से बड़ा आंदोलन,
धम्म चक्र को गति
राम मंदिर का आंदोलन तो भारत भारत का था, महाबोधि महाविहार का आंदोलन ये पूरी दुनिया का आंदोलन है।
5 अप्रैल को निर्णय किया कि पूरे
क्योंकि यह आंदोलन इसलिए दुनिया का है क्योंकि इस स्थान पर सिद्धार्थ गौतम ने जब 29 साल की आयु में घर छोड़ा तो 6 साल तप ध्यान साधना करने के बाद बोधगया की पावन धरती पर उनको बुद्धत्व प्राप्त हुआ।
आंदोलन को अपना
नमस्कार, मी रोहिणी आणि तुम्ही बघत आहे Police Times News. आज आपण एक विशेष रिपोर्ट बघणार आहोत, ज्यामध्ये बोधगया आंदोलन, बौद्ध भिक्खूंची मागणी, बीटी कायदा रद्द करा काय आहे हे आम्ही सविस्तर तुम्हाला या व्हिडिओ मार्फत देऊ. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. बौद्ध धर्माच्या पवित्र स्थळांपैकी एक असलेलं बोधगया, जिथे भगवान गौतम बुद्धांनी ज्ञानप्राप्ती केली, आज तिथंच पुन्हा एकदा धम्माची गर्जना ऐकू येत आहे. पण यावेळी ती समाधीची नाही, ही आहे असंतोषाची, न्यायाची आणि हक्काच्या लढ्याची. बोधगयातील महाबोधी मंदिर, जिथे बुद्धांनी आत्मप्रकाशाचा अनुभव घेतला, हे ठिकाण केवळ धार्मिक नव्हे तर सांस्कृतिक वारसाही आहे. पण गेल्या काही वर्षात इथे एक वादग्रस्त कायदा लागू झाला आहे आणि तो म्हणजे बोधगया टेम्पल ऍक्ट, बीटी कायदा. हा कायदा मंदिराच्या व्यवस्थापनावर सरकारचा अधिक नियंत्रण ठेवतो आणि बौद्ध समाजाच्या प्रतिनिधित्वाविना अनेक निर्णयही घेतले जातात. ही भावना अनेक भिक्खू आणि अनुयायांमध्ये आहे. त्यांचं म्हणणं आहे की मंदिर आमचं आहे, व्यवस्थापन आमचं का नाही? बोधगया आमच्या श्रद्धेचं केंद्रबिंदू आहे, तिथं आमचा आवाज दबला जातोय. अशा स्वरूपाच्या मागण्या करत आज हजारो बौद्ध भिक्खू आणि अनुयायी बोधगयामध्ये एकत्र आले आहेत. त्यांची मुख्य मागणी ही आहे की बीटी कायदा तात्काळ रद्द करा. त्यांचा आरोप हा आहे की या कायद्यांमुळे मंदिरावर बौद्धांपेक्षा इतरांचा अधिक अधिकार आहे, जे अनुचित आहे. सन 1949 मध्ये बोधगया टेम्पल मॅनेजमेंट ऍक्ट लागू झाला होता आणि या कायद्याअंतर्गत मंदिराचं व्यवस्थापन एका कमिटी मार्फत चालवलं जातं, ज्यात बहुसंख्य सदस्य बौद्ध नसतात. भिक्खूंच्या मते हे त्यांच्या धार्मिक ठिकाणासाठी अन्यायकारक आहे. सरकारनं या आंदोलनावर अद्याप ठोस प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र स्थानिक प्रशासनाने शांतता टिकवण्यासाठी चोख बंदोबस्त ठेवला आहे. बोधगया, जिथे बुद्धांनी जगात सत्य, करुणा आणि समता शिकवलं, तिथंच आज समतेसाठी पुन्हा एक संघर्ष सुरू आहे. हा लढा कायद्याचा आहे, अस्तित्वाचा आहे आणि आत्मसन्मानाचा देखील.
बौद्ध भिक्खूंच्या या मागण्या कितपत न्याय्य आहेत? बीटी कायदा खरंच अन्यायकारक आहे का? आणि सर्वात महत्वाचं की सरकार यावर काय भूमिका घेणार? या सर्व प्रश्नाची उत्तरं अजून मिळायची आहेत. पण असेच अन्य अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत आणत राहू. तोवर बघत रहा Police Time News Nagpur.